नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे त्र्याहत्तर रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार तीनशे एकोणतीस रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सातशे चौसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे चाळीस रुपये. तर पुढील पीक आहे मूग हिरवा. कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पाचशे एक रुपया. तर पुढील पीक आहे हरभरा डंकी. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे एकतीस रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सहाशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पाचशे सव्वीस रुपये. तर पुढील पीक आहे करडई सफेद. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे सहा रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन पिवळा. कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे एकसष्ट रुपये. तरी व त्या आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.